श्री स्वामी समर्थ. आज साईला सुट्टी आहे. साईची मस्त एन्जॉय चालला आहे, फोन आणि खाऊ. इकडे मनू बघा आमची, एकटीच उड्या मारते, एकटीच खेळत आहे फुलाबरोबर. 2 दिवस झाले माझी तब्येत ठीक नव्हती, सर्दी खोकल्याने जाम झाले. घरातली कामं पण करायची होती. पाण्याचा टाईम झाला होता. आमच्याकडे 11ला पाणी येतं सकाळचं. तर मस्त पाण्याने शेगडी वगैरे धुवून घेतली. खूप दिवस झालं स्वच्छ नव्हती केली शेगडी, फक्त पुसत होते. मस्त पाण्याने धुवून घेतली. रोज रोज कसं शेगडीवर पाणी ओतलं का शेगडी गंजून जाते ना. खाली खूप तेलकट झालं होतं. म्हणून आठवड्यातून एकदा असं किचन चांगलं धुवून घ्यायचं पाण्याने. शेगडी पण धुवून घेते पाण्याने. आम्ही तर रोजच धुतो पाण्याने, कारण ते स्टीलचे असल्यामुळं ना खूप खराब होते. एकीकडे डाळीला फोडणी दिली. मुलगी येईल आता शाळेतून, तिचं 10वीचं वर्ष आहे, शाळेत गेली. आलं का तिला पहिलं जेवायला लागतं. तोपर्यंत इकडे कपडे मिशनीला लावले. पाणी आहेच तर कपडे वगैरे धुवून होतं. प्यायचं पाणी खूप दिवस झालं खाली नव्हतं केलं, प्यायचं पाणी भरून घेतलं. असे 2 हंडे भरून ठेवते इमर्जन्सीला, कधी पाणी नाही आलं तर. पाणी आमच्याकडं 2 टाईम येतं. SRAची बिल्डिंग आहे, दिवसभर पाणी नसतं इथे, 2 टाईम येतं. इकडे साई एकटाच खेळतोय मनीबरोबर. हंडे स्वच्छ घासून भरून ठेवले. असे इमर्जन्सीला भरून ठेवते, कधी पाणी आलं नाही तर उगाच कोणाकडं मागायला नको.
तर बिल्डिंगमध्ये असल्यामुळं कोण कोणाला काही देत नाही, कोण कोणाच्या दारात नाही का घरात नाही, सर्वांचे दरवाजे बंद असतात. इकडे कपडे पण धुवून झाले, कपडे पिळायला लावते. 2 दिवसाचे कपडे होते म्हणून बसत नव्हते, दाबून दाबून कसे बसवले. आज बाहेर मस्त ऊन आहे, पाऊस नाही आज. झाडांना पण छान फुलं आलेत माझ्या. इकडे सामने बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे ना खूप धूळ येते, आम्ही खिडकी लावूनच ठेवतो. पहिले कपडे वाळत घालून घेते. कपडे मला असं स्टूलवर उभं राहूनच घालावं लागतात, माझा हात नाही पोचत. मुलगी असली का ती घालते, मुलगा पण घालतो, पण आज मुलाची सुट्टी आहे ना, त्याला आराम करायचा होता, फोन बघायचा होता, तरी छोटे छोटे कपडे घालतो तो. आणि आजची माझी कामं संपली. आता मुलगी येईल शाळेतून. तिचं 10वीचं वर्ष असल्यामुळे तिला जास्त काम नाही सांगत. तिला शाळेतून आल्यावर तिला ट्युशनला पण जावं लागतं. ट्युशनहून आलं का ट्युशनचा अभ्यास, शाळेचा अभ्यास, म्हणून तिला जास्त काम नाही सांगत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.